मला दोन तीन वर्षापूर्वी स्पाईनचा इश्यू झाला होता. एल फोर एल फायमध्ये डिस्क बल्ज होती. त्यामुळे माझी पूर्ण राईट साईड ब्लॉक असायची, म्हणजे मानेपासून पूर्ण नीपर्यंत मला म्हणजे हालता येत नव्हतं. त्यासाठी मी पहिलं नॉर्मल जे डॉक्टर्स असतात त्यांच्याकडून ट्रीटमेंट वगैरे घेतलेली, त्यात आपल्याला वेट वगैरे लावून स्पाईन थोडीशी हे करतात, बट त्याच्याने काही एवढा इफेक्ट पडत नव्हता. त्यानंतर मी पंचकर्माची पण थेरपी घेतलेली. पंचकर्माच्या थेरपीने मला एक वर्ष रिलीफ होता, बट त्यानंतर परत पेन जो जसं होता तसाच तो रिपीट व्हायला लागला. मला डॉक्टरांचा रेफरन्स मिळाला यूट्यूबवरून, तर मी I think last तीन चार महिन्यापासून ह्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतो आहे. मी कायरोप्रॅक्टिकची थेरपी यांच्याकडून घेत होतो. आपण अ, रोज ते कपिंग वगैरे पण घेतो, त्याच्यामुळे मला खूप जास्त रिलीफ होता. पहिले मला जी थेरपी होती सारखी सारखी दर वीकला वगैरे घ्यावी लागत होती, पण आता थोडंसं त्याचं प्रमाण कमी होऊन आता मी दर महिन्याला एखाद वगैरे सेटिंग घेतोय. पण पहिल्यासारखं जे होतं पेन किंवा जे सारखं कंटिन्युअस होतं ते होत नाही आहे. आणि ज्या थेरपीज वगैरे घेतो त्याच्याचा असर खूप जास्त, खूपच चांगला आहे. अं, मी हे सजेस्ट करेन की तुम्ही इकडे प्लीज एकदा व्हिजिट द्या आणि त्यांचे जे काही थेरपीज वगैरे जे काही सेशन्स आहेत ते रेग्युलरली फॉलो करा, त्यामुळे तुम्हाला I think hundred percent result मिळेल.